स्वर्गीय अनिल दादाभाऊ खैरे याच्या स्मरणार्थ त्याच्या वाढदिवसानिमित्त सल सतत तीन वर्ष आपण मोफत आरोग्य शिबिर भरवतो. यामध्ये मुख्यमंत्री सहायता निधी व धर्मादाय रुग्णालय मदत कक्ष असेल, त्याचबरोबर ग्रामपंचायत नारायणगाव असेल आणि राजे शिवछत्रपती प्रतिष्ठान असेल यांच्या माध्यमातून हा सातत्याने कॅम्प होतो. खरं तर गेली दोन वर्ष रुग्णांनी सुद्धा प्रचंड प्रतिसाद दिला आणि त्यानंतरची ऑपरेशन सुद्धा जवळजवळ दोन्ही वर्ष मिळून सहाशे साडेसहाशेच्या पुढं ऑपरेशन आपण करण्यात यशस्वी झालो. आणि ही ऑपरेशन करत असताना खरं तर ती विनामूल्य करण्यासाठी प्रयत्न केले. मग त्यामध्ये प्रतिष्ठानच्या अनेक कार्यकर्त्यांनी स्वतःचा योगदान देऊन स्वतःचा सहभाग नोंदवून खरं तर ही ऑपरेशन करण्यात पाठपुरावा केला आणि त्याला आपल्याला चांगल्यापैकी यश आलं. याही वर्षी आपण तिसऱ्या वर्षी आपण हे आरोग्य शिबिर आयोजित करतो. स्थळ आपलं मुक्ताबाई समाज मंदिर आहे. आपल्या जवळपासच्या सर्व रुग्णांना विनंती करतो की आपल्याला काही त्रास होत असेल, आपल्याला काही समस्या असेल तर निश्चित स्वरूपात या आरोग्य शिबिरास या आणि आपला आपला इलाज, आपले उपचार हे निश्चित स्वरूपात आपल्या सगळ्यांना मोफत करून देण्यासाठी आपण आम्ही सगळी मंडळी कटिबद्ध आहोत. स्वर्गीय अनिल दादाभाऊ खैरे याच्या स्मरणार्थ त्याच्या वाढदिवसानिमित्त सल सतत तीन वर्ष आपण मोफत आरोग्य शिबिर भरवतो. यामध्ये मुख्यमंत्री सहायता निधी व धर्मादाय रुग्णालय मदत कक्ष असेल, त्याचबरोबर ग्रामपंचायत नारायणगाव असेल आणि राजे शिवछत्रपती प्रतिष्ठान असेल यांच्या माध्यमातून हा सातत्याने कॅम्प होतो. खरं तर गेली दोन वर्ष रुग्णांनी सुद्धा प्रचंड प्रतिसाद दिला आणि त्यानंतरची ऑपरेशन सुद्धा जवळजवळ दोन्ही वर्ष मिळून सहाशे साडेसहाशेच्या पुढं ऑपरेशन आपण करण्यात यशस्वी झालो. आणि ही ऑपरेशन करत असताना खरं तर ती विनामूल्य करण्यासाठी प्रयत्न केले. मग त्यामध्ये प्रतिष्ठानच्या अनेक कार्यकर्त्यांनी स्वतःचा योगदान देऊन स्वतःचा सहभाग नोंदवून खरं तर ही ऑपरेशन करण्यात पाठपुरावा केला आणि त्याला आपल्याला चांगल्यापैकी यश आलं. याही वर्षी आपण तिसऱ्या वर्षी आपण हे आरोग्य शिबिर आयोजित करतो. स्थळ आपलं मुक्ताबाई समाज मंदिर आहे. आपल्या जवळपासच्या सर्व रुग्णांना विनंती करतो की आपल्याला काही त्रास होत असेल, आपल्याला काही समस्या असेल तर निश्चित स्वरूपात या आरोग्य शिबिरास या आणि आपला आपला इलाज, आपले उपचार हे निश्चित स्वरूपात आपल्या सगळ्यांना मोफत करून देण्यासाठी आपण आम्ही सगळी मंडळी कटिबद्ध आहोत.